नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जैन सर्वांना. माझी लाडकी बहीण योजना आधार लिंक आहे तरीसुद्धा तुम्हाला तीन हजार रुपये मिळाले नाही आहेत. सतरा तारीख झाली, आज अठरा तारीखसुद्धा आहे. आधार लिंक आहे, सर्व प्रोसेस आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला तरीसुद्धा मला तीन हजार रुपये का बरं नाही आले, त्याचं एकमेव कारण सांगणार आहे. त्यामध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि सर्वजण एकदा लाईक करून द्या आणि तुमच्या सर्व मित्रांना, ताईंना, दादांना सर्वांना शेअर करा, कारण खूप महत्त्वाचं आहे. कारण लोकांना आधार लिंक आणि आधार सीडिंग यातला फरक अजून अनेकांना माहिती नाही आहे, ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आधार लिंक आहे म्हणजे त्या ठिकाणी आधार सीडिंग आहे तरी बी तुम्हाला तीन हजार रुपये आले नाही आहेत. काहीला आज अठरा तारखेला आलेले आहे, काहींना उद्यासुद्धा येणार. आणि आजचीच बातमी आहे, गव्हर्नमेंट त्या ठिकाणी एक कोटी पाच लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये पाठवलेत, पण महिलांना पैसे आलेत, मॅसेज आला नुसता तीन हजार रुपयाचा, परंतु प्रत्यक्षात त्यांना पैसे मिळाले नाहीत. नेमकं याचं कारण काय आहे तर आपण जाणून घेऊया. चला जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या या चॅनेलला नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ताईंनो दादांनो सबस्क्राईब करून घ्या, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि लाईक करून द्या. बघा, तीन हजार रुपये तुम्हाला येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं एक काम करायचं, ते म्हणजे बघा तुमचं आधार लिंक, तुमचं फोनपे आहे, गुगल पे आहे, पेटीएम आहे, अजून वेगवेगळं आहे, ऑनलाईन आहे, ते सर्व अकाउंट तुमचे आधार लिंक असतात. बघा, एक व्यक्ती आहे त्याचे चार पाच अकाउंट आहे, एस बी आयचं अकाउंट आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं अकाउंट आहे, कोटकचं अकाउंट आहे, पोस्टाचं अकाउंट, ते त्यांचे आधार लिंक आहे. आधार लिंकमधला वेगळा फरक आहे आणि आधार सीडिंगमधला वेगळा फरक आहे. बघा तुम्हाला त्यातला फरक काय तो सांगणार. त्या अगोदर गव्हर्नमेंटचा नेमकं या योजनेसंदर्भात माझी लाडकी बहीण काय नेमकं म्हणणं आहे, तर बघा तुमचे जे पैसे येणार आहेत ते नेमके पैसे कशात येणार आहेत, त्यामुळे म्हणतोय तुमचं आधार लिंक असून सुद्धा आलं नाही आहे, त्याचं नेमकं कारण बघा. योजनेचं स्वरूप काय, थेट लाभ हस्तांतरण हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी मार्फत जी काय सक्षम बँक आहे ज्याच्यात तुमचं आधार सीडिंग आहे, आधार लिंक वेगळं आहे, आधार सीडिंग बँकेला तुमचं आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. आधार लिंक अनेक बँकेला असतात. आधार लिंक तुम्हाला सांगितलं की आधार लिंक आहे, समजा तुमचं महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, एस बी आयला आहे, ठीक आहे, पोस्टाच्या बँकेमध्ये आहे, परंतु आधार सीडिंग वेगळी प्रोसेस. एक सरळ असं सांगतो, ह्याच्यात तुम्हाला एवढ्या बँका दाखवल्या त्यातली तुमची आधार सीडिंग समजा बँक आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँक, आणि पोस्टात गेल्यानंतर हेच खातं काढायचं, कुठलं I P P B Indian post payment bank, दोन दिवसात आधार सीडिंग होऊन जातं. आता एवढ्या तुमच्याकडे बँक आहेत, एवढ्या तुमच्या बँकेमध्ये अकाउंट आहे, फक्त तुमचं आधार सीडिंग एकाच बँकेला आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँक, तर याच बँकेत तुम्हाला पैसे येतील, अन्य बँकेत पैसे येणार नाही. तर चेक करताना तुमचं अकाउंट चेक करा एकदा की पोस्टात बँक आहे, जे तुमचं आधार सीडिंग आहे त्या बँकेत पैसे आलेत का. आता आधार सीडिंग तुम्हाला चेक कसं करायचं तर बघा, सर्वात अगोदर गुगलवर यायचं, तुमच्या मोबाईलमध्ये जे गुगल आहे त्या गुगलवर तुम्हाला यायचं आहे. गुगल आल्यानंतर तुमचं कुठलं आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे ते तुम्हाला तपासण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. काही ऑनलाईन मुद्दे आहेत त्यातला तुम्हाला सर्च नेमकं गुगलला काय सर्च करायचं ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, पहिलं तुमचं आधार सीडिंग हे जे स्टेटस आहे हे कशा प्रकारे चेक करायचं तुम्हाला माहिती असणं गरजेचं. अनेक माता भगिनींना हे माहितीच नाही, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ आपला त्या माता भगिनीपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याकडे मोबाईल आहे, नेटसुद्धा. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्की कोणत्या खात्यात येणार ते कसं चेक करायचं तुम्हाला अशा प्रकारे चेक करायचं आहे. गुगलला तुम्हाला सांगितलं, गुगलला यायचं आहे. आता गुगलला आल्यानंतर नेमकं तिथं टाकायचं काय, तिथं टाईप नेमकं काय करायचं आहे अनेकाला महिलांना माहीतच नाही, काहीच नाही. तिथं माय आधार, नुसतं माय आधार जरी टाईप केलं तरीही काय प्रॉब्लेम, नुसतं माय आधार टाईप करून द्या. किंवा त्या ठिकाणी बघा माय आधार एवढं जरी टाईप केलं तुम्हाला वर जे दिसतंय ना अशा प्रकारे येतंय, दिसतंय का my Aadhaar dot U I D A I एवढं करायचं. तिथं क्लिक केलं, त्या वेबसाईट गेलं की तुम्हाला असं दिसतं, असं दिसतं की खाली लॉग इन नावाचं जे बटन दिसतंय का, या लॉग इनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की लगेच तुमच्यासमोर असं येईल. इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा, एंटर आधार नंबरवर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. कॅपचा, हा कॅपचा टाकायचा आहे तिथं five D X double F दिसतंय तो टाकायचा आहे. आणि log in with O T पीला क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येणार आहे. जो तुमचा आधार लिंक मोबाईल नंबर त्याच्यावर ओ टी पी येईल. इथं तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकला की तुम्हाला पुढचं काय विचारलं त्यांनी, लॉग इन दिसतंय का लॉग इन, या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केलं की तुमच्याकडे बघा अशा प्रकारे एक सर्फेज येऊन जात आहे. हा ओ टी पी टाकला आपण, आता लॉग इन केलं. लॉग इन केलं की लगेच तुम्हाला दाखवतो तिथं अशा प्रकारे एक नवीन सरफेस जे तुमच्यासमोर येते. मग तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. बघा वेगवेगळे ऑप्शन आहेत. डाउनलोड आधार, इथून तुम्ही आधारसुद्धा डाउनलोड करू शकता. थोडंसं खाली आल्यानंतर तुम्हाला एक सीडिंग नावाचं ऑप्शन आहे बघा, बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की तुमचं कुठल्या बँकेमध्ये सीडिंग आहे ते तुम्हाला दिसतं आणि त्या बँकेत तुम्हाला चेक करायचं दिसतंय का तुम्हाला इथं. आणि अकाउंट ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता बँक ऑफ महाराष्ट्र आहे, ॲक्टिव्ह दिसतं, याचा अर्थ तुमचं बँक सीडिंग आहे आणि पैसे तुमच्या ह्या खात्यात चेक करा. समजा पैसे नाही आले तर तुम्हाला एक जोपर्यंत ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत पैसे येऊन जातात. पर्यंत ॲक्टिव्ह होणार नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे येणार नाहीत. ॲक्टिव्ह झाल्यानंतर पैसे देईल. आता प्रॉब्लेम हा आहे, आमचं अकाउंटसुद्धा ॲक्टिव्ह आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झाला तरी पैसे आले नसेल तर एक कोटी पाच लाखामध्ये तुमचा नंबर नसेल, पुढचा जो हप्ता येणार आहे साधारणतः एक सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील, काळजी करू नका. आता गव्हर्नमेंटने सरळ सरळ सांगितलं आहे तुमचं फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, त्या ठिकाणी आधार सीडिंगसुद्धा आहे आणि ज्या अकाउंटवर आम्ही सध्या पैसे पाठवले नसतील त्यांना एक दहा दिवसांनी पैसे येणार आहेत. साधारणतः तुम्हाला दहा दिवसांनी पैसे मिळतील आणि पुढील जे पैसे येणार आहेत त्यांना तर साधारणतः एक साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. अनेक जण माता भगिनींना ही प्रोसेस माहिती नाही आहे, त्यामुळे ताईंनो दादांनो आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला.